नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवीचा NMMS स्पर्धा परीक्षा 2025 यामध्ये विषय गणित, यामध्ये प्रकरण क्रमांक पहिले परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यावरती एक आपण बेसिक व्हिडिओ, बेसिक लेक्चर आपण बनवलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि त्या लिंक वरती तुम्ही क्लिक करून मागील तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परिमेय आणि अपरिमेय संख्या यावरती जे आपल्याला नमुना प्रश्न आपल्याला पुस्तकामध्ये दिलेले आहे ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, परिमेय आणि अपरिमेय संख्या यावरती आपल्याला नमुना प्रश्न आपल्याकडे काय काय दिलेले आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामधला प्रश्न क्रमांक पहिला आपल्याकडे काय दिलेला आहे. आता कुठल्याही प्रकारचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला काय करायचे, काय गोष्टीची आपल्याला तिथं काळजी घ्यायची असते. मग कोणकोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असते की सर्वप्रथम दिलेल्या प्रश्नाला आपल्याला व्यवस्थित असे आपल्याला वाचन करायचं आहे की जेणेकरून ते वाचन केल्यानंतर ते आपल्याला सर्व काही समजायला पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामधला प्रश्न क्रमांक पहिला आपल्याकडे काय दिलेला आहे, वर्गमुळात 19 ही अपरिमेय संख्या पुढीलपैकी कोणत्या दोन पूर्णांकांच्या दरम्यान आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. आता वर्गमुळात 19 ही संख्या असं आपल्याला विचारलेलं आहे. मग आपल्याकडे इथं दिलेले आहे 18 19 ही दोन संख्या दिलेली आहे, त्याच्यानंतर 19 20 हे दोन संख्या दिलेले आहे, पर्याय 3 मध्ये 4 आणि 5 हे दोन संख्या आणि पर्याय 4 मध्ये 5 आणि 6 असे दोन संख्या दिलेले आहेत. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता ह्या चार पर्यायांपैकी योग्य ते पर्याय आपल्याला कशा प्रकारे निवडता येते, तर काय करायचंय, सर्वप्रथम दिलेल्या सर्व संख्येचा आपण वर्ग करून घेऊया. 18चा वर्ग किती येतोय 324, त्याच्यानंतर 19चा वर्ग 361, बरोबर आहे. मग आपल्याकडे खाली 19चा वर्ग आपल्याकडे 361 आणि त्याच्यानंतर 20चा वर्ग जे आहे ते आपल्याकडे आहे 400, त्याच्यानंतर 4चा वर्ग आपल्याकडे आहे 16, 5चा वर्ग आहे आपल्याकडे 25, त्याच्यानंतर बाजूला लिहूया 5चा वर्ग आहे आपल्याकडे 25 आणि शेवटी 6चा वर्ग आहे आपल्याकडे 36. दिलेल्या सर्व संख्येचा आपण वर्ग केलेला आहे. आता पुढे काय करायचं आहे, आता त्याला आपल्याला वर्गमुळाच्या स्वरूपामध्ये त्याची मांडणी करायची आहे की 324 या संख्येचे वर्गमूळ आपल्याकडे आहे 18, बरोबर आहे. त्याच्यानंतर 361 या संख्येचे वर्गमूळ आहे आपल्याकडे 19 आणि 361 या संख्येचे वर्गमूळ 19. सर्व संख्येला आपण वर्गमूळाच्या स्वरूपामध्ये त्याची मांडणी करूया. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्गमूळाच्या स्वरूपामध्ये दिलेल्या सर्व संख्यांची आपण मांडणी केलेली आहे. मग आता पुढे काय करायचंय बघा, आता इतर दोन संख्या कुठल्या प्रकारची आहेत की त्या दोन परिमेय संख्येच्या पूर्णांकाच्या दरम्यान संख्या मिळेल. आपण जर 4 आणि 5 या दोन संख्येचे जर आपण वर्गमूळ बघितलं तर याच्यामध्ये 16 चे वर्गमूळ आपल्याकडे 4 आहे आणि 25 चे वर्गमूळ आपल्याकडे 5 आहे. मग हे दोन जर संख्या आपण बघितलं 16 डॅश वर्गमुळामध्ये 25, तर ह्या दोन संख्येच्या मध्यभागी कोणती संख्या येऊ शकते विद्यार्थी मित्रांनो? वर्गमुळात 19 ही संख्या येऊ शकते, बरोबर आहे. 36 आणि 25च्या या दोन संख्येच्या मध्यभागी दरम्यान येईल का 19? येणार नाही. या दोन संख्येच्या मध्यभागी येणार नाही. या दोन संख्येच्या दरम्यान येणार नाही. मग ह्यामधलं या प्रश्न क्रमांक पहिला, या प्रश्न क्रमांक पहिला या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर पर्याय क्रमांक 3 हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. काय केलंय विद्यार्थी मित्रांनो की वर्गमुळात 19 ही अपरिमेय संख्या जी होती ती पुढीलपैकी कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान होती असा आपल्याकडे प्रश्न होता. तर सर्वप्रथम आपण काय केलेलं आहे की दिलेल्या सर्व संख्येचा आपण वर्ग घेतलेला आहे, त्याच्यानंतर दिलेल्या सर्व संख्येला आपण वर्गमुळाच्या स्वरूपामध्ये त्याची मांडणी केलेली आहे की जेणेकरून वर्गमुळाच्या स्वरूपामध्ये मांडणी केल्यानंतर कोणते दोन संख्येच्या दरम्यान वर्गमुळात 19 ही संख्या आपल्याला मिळते हे सहजपणे आपल्याला मिळालेलं आहे. 4चे वर्ग 16, 16चे वर्गमूळ 4, 5चे वर्ग 25 आणि 25चे वर्गमूळ 5. वर्गमुळात 16 आणि वर्गमुळात 19 या दोन संख्येचं जर आपण निरीक्षण केलं तर या दोन संख्येच्या मध्यभागी वर्गमुळात 19 ही संख्या आपल्याला मिळते. त्याच्यामुळं प्रश्न क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारे त्याला आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आपल्याकडे काय बघा विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या संख्येचे दशांश रूप खंडित आहे असा हा आपल्याकडचा प्रश्न आहे. आता खंडित दशांश रूप म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, की जिथं भागाकार खंड पडतो. खंड याने काय, आपल्याला एखादा दशांश रूप आपल्याला भागाकार स्वरूपामध्ये एखादी संख्या मिळत असेल आणि जर बाकी शून्य मिळत असेल तरच आपण अशा दशांश रूपाला आपण खंडित दशांश रूप असे आपण म्हणतोय. मग आपल्याकडे चार प्रकारचे आपल्याकडे संख्या दिलेले आहेत, त्या कुठल्या प्रकारचे आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, 4.1/8, 2 छेदामध्ये 13, 1 छेदामध्ये 9, 1 छेदामध्ये 11 अशा प्रकारचे आपल्याकडे चार संख्या दिलेले आहेत. या चार संख्येपैकी कोणत्या परिमेय संख्येचे दशांश रूप खंडित आहे एवढंच आपल्याला शोधायचं आहे. मग शोधूया विद्यार्थी मित्रांनो. बघा इथं आपल्याकडे दिलेलं आहे पूर्णांक युक्त अपूर्णांक दिलेलं आहे. मग त्याचं रूपांतर आपल्याला कशामध्ये करावं लागणार आहे, अंशाधिक अपूर्णांकामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. तर कशा प्रकारे करता येईल, या पूर्णांक संख्येने म्हणजे पूर्ण संख्येने छेदाच्या संख्येला गुणाकार करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अंशाची संख्या मिळवायची आहे. तर ती कशी, 4 8 32, 32 आणि अंशाची किती झाले विद्यार्थी मित्रांनो 33, बरोबर आहे. आणि छेदाचे 8 आपल्या जागेवरती असणार आहे. मग 33 छेदामध्ये 8 हा आपल्याला अपूर्णांक मिळालाय. तर ह्या अपूर्णांकाला आपल्याला भाग द्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला दशांश रूप काय मिळेल हे आपल्याला समजेल. मग 8 ने आपण 33 ला भाग लावूया, कितीचा भाग बसेल विद्यार्थी मित्रांनो, 4चा, 8 चौक 32, 33 मधून 32 गेले उरले 1, भाजकापेक्षा बाकी कमी आहे, भागाकारामध्ये आपण दशांश चिन्ह दिलं म्हणजेच आपल्याला एक शून्याची वाढ करता येते. कितीचा भाग बसेल आता, 8 1 8, आता 10तून 8 गेले उरले 2, बरोबर आहे. दशांश चिन्ह अगोदरच आपल्याला भागाकारामध्ये दिलेलं आहे की म्हणजे आपण कितीही शून्याची आपण वाढ करू शकतोय. हे झाले 2चे 20. आता कितीचा भाग बसणार आहे, 2चा 8 2 16. आता 20 मधून 16 गेले किती उरले, 4 उरले, दशांश चिन्ह दिलेलं आहे म्हणजे शून्याची वाढ आपण करू शकतोय. 4चे 40 झाले. आता 8च्या पटीमध्ये 40 येते का? यस. किती पर्यंत? 5 पर्यंत म्हणल्यानंतर 8 पंचे 40. आता 40 मधून 40 गेले, बाकी शून्य मिळाले, म्हणजे बाकी शून्य मिळाली आणि भागाकारामध्ये एक प्रकारचा आपल्याला दशांश रूप आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 मध्ये जी आपल्याला संख्या दिलेली आहे 4.1/8 या संख्येचे जे दशांश रूप आहे ते कसं आहे विद्यार्थी मित्रांनो? खंडित आहे. मग आपल्याला बाकी जे आपल्याला संख्या दिलेली आहे त्या संख्येची आपल्याला दशांश रूप मिळवण्याची काही गरज नाही, कारण एकच उत्तर आपल्याला मिळते. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय सांगता येते की प्रश्न क्रमांक 2 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारे त्याला आपण सॉल्व्ह करू शकतोय की आपल्याला काय काय सांगितलेलं होतं की इथं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक होत आहे, त्याचे रूपांतर आपण अंशाधिक अपूर्णांकात केलेलं आहे. अंशाधिक अपूर्णांकात केल्याने ह्या छेदाच्या संख्येला अंशाच्या संख्येने भाग लावल्यानंतर आपल्याला लक्षात आलेलं आहे की 4.1/8 ही जी संख्या आहे, ही जी पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे जे दशांश रूप आहे ते कसं आहे विद्यार्थी मित्रांनो? खंडित आहे. मग अशा प्रकारे आपण त्याला सॉल्व्ह करू शकतोय. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक तिसरा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा मध्ये नेमकं आपल्याला काय दिलेलं आहे? वर्गमुळामध्ये दिलेलं आहे. वर्गमुळामध्ये 6.25 ही म्हणजे ही संख्या काय असेल बघा पुढील प्रमाणे 2 आणि 3 यांच्यामधील परिमेय संख्या आहे, त्याच्यानंतर पूर्णांक संख्या आहे, अपरिमेय संख्या आहे आणि खाली चौथा पर्याय दिलेला आहे 7 पेक्षा मोठी परिमेय संख्या आहे. अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर वर्गमुळात 6.25 ही संख्या कुठल्या प्रकारची असेल तर त्याला आपल्याला सोडवावं लागणार आहे. सोडवल्यानंतरच आपल्याला ठरवता येणार की ती संख्या कुठल्या प्रकारची आहे. मग त्याला नेमकं कशा प्रकारे सोडवता येते विद्यार्थी मित्रांनो बघा, वर्गमुळामध्ये 6.25 याचे रूपांतर आपण कशा प्रकारे करू शकतोय की वर्गमुळामध्ये ह्या दोन संख्येच्या अगोदर दशांश चिन्ह आहे ते जर आपल्याला काढायचं असेल तर छेदामध्ये आपल्याला शून्याची वाढ करावी लागते. मग हे 625 छेदामध्ये 100 घेतलेलं आहे. 100 कसं आलं कळालं? दोन दशांश चिन्ह कटले म्हणजे दोन शून्याची वाढ झाली. आता 625 आणि 10 या दोन्ही संख्येचा जर आपण विचार केला तर ही दोन्ही संख्या वर्ग संख्या आहे, म्हणजे 625 या संख्येचं पण वर्गमूळ पडतोय आणि 100चं पण वर्गमूळ आपल्याला मिळते. मग 625 या संख्येचे वर्गमूळ आपल्याकडे काय मिळते? 25 हे मिळते. 100 या संख्येचे वर्गमूळ आपल्याकडे काय मिळते? 10 मिळते. मग 25 छेदामध्ये 10 याचं उत्तर आपल्याकडे काय मिळालं? हे जर आपल्याला शून्य कट करायचं असेल तर अंशामध्ये एका दशांश स्थळाच्या अगोदर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं राहते एका अंकाच्या अगोदर. मग यालाच आपल्याला लिहिता येते 2.5. आता 6.25 वर्गमुळामध्ये 6.25 याचं जे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 2.5. आता 2.5 ही संख्या कुठल्या प्रकारची संख्या आहे तर आपण पर्यायांमध्ये बघूया. 2 आणि 3 यांच्यामधील परिमेय संख्या आहे. यस, 2 आणि 3च्या काय 2 आणि 3 यांच्यामधील परिमेय संख्या आहे का? यस. मग ह्या प्रश्नाचं जे अचूक उत्तर असेल ते पर्याय क्रमांक 1 हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अशा प्रकारे आपण 3 उदाहरणे बघितलेले आहेत. लागलीच आपण उर्वरित जे 2 उदाहरणे राहिलेले आहेत त्या दोन उदाहरणावरती पण आपण चर्चा करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 नेमकं आपल्याकडे काय दिलेलं आहे, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. सत्य याने काय की कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर उद्या आपल्याला विधाने 4 दिलेले आहेत, तर चारही विधाने आपण काय करूया, व्यवस्थितपणे त्याचं वाचन करूया. प्रत्येक पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते. प्रत्येक पूर्णांक संख्या ही काय असते, परिमेय संख्या असते. आता प्रत्येक परिमेय संख्या ही पूर्ण संख्या असते. पहिलं काय विचारलेलं आहे की पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते. दुसऱ्या पर्यायामध्ये सांगितलेलं आहे की परिमेय संख्या ही पूर्ण संख्या असते. प्रत्येक पूर्ण संख्या ही नैसर्गिक संख्या असते. प्रत्येक पूर्ण संख्या ही नैसर्गिक संख्या असते. प्रत्येक पूर्णांक संख्या ही नैसर्गिक संख्या असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे एक संख्येचं चक्र आहे. हे एक संख्येचं काय चक्र आहे ते मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगतोय. हे नैसर्गिक संख्या आहे. कोणती संख्या आहे विद्यार्थी मित्रांनो? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या हेच पूर्ण संख्या असते. याला आपण काय म्हणतोय, होल नंबर्स असे म्हणतोय. आणि जे पूर्ण संख्या असते तेच पूर्णांक संख्या असते. पूर्णांक संख्याला इंग्रजीमध्ये म्हणतात इंटेजर्स, आणि हे इंटेजर्स जे असते तेच काय असते, परिमेय संख्या म्हणजे क्यू असते. आता याच्यामध्ये काय योग्य असेल बघा, जे नैसर्गिक संख्या ही पूर्ण संख्या असते, पूर्ण संख्या ही पूर्णांक संख्या असते, पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते. म्हणजे हे एक संख्यांचं एक चक्र आहे. या चक्रानुसार प्रत्येक संख्या चालत असतात. जसं जसं संख्या वाढत जातात तसं तसं त्याची व्हॅल्यू वाढते. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे मग याच्यामध्ये की प्रत्येक पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते, नैसर्गिक संख्या ही पूर्ण संख्या असते, नैसर्गिक संख्या ही पूर्णांक संख्या असते. मग पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते असं आपल्याला विचारलेलं आहे. तर हे योग्य आहे काय? यस, योग्य आहे. पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते, हे पर्याय हे काय योग्य आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक 4 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मग दुसरं काय दिलेलं आहे पर्याय क्रमांक 2, या चारही पर्यायांचा आपण योग्य विचार करूया. प्रत्येक परिमेय संख्या ही पूर्ण संख्या असते. परिमेय संख्या याने काय रॅशनल नंबर क्यूने दर्शवतात, बरोबर आहे. परिमेय संख्या ही काय सांगितलेली आहे की पूर्ण संख्या. हे उलटे येऊ का विद्यार्थी मित्रांनो? नाही, चक्र हे बाहेर चाललेलं आहे, म्हणजे हे पर्याय त्यांच्यासाठी योग्य नाही. पुढे काय विचारलेलं आहे की प्रत्येक पूर्ण संख्या ही नैसर्गिक संख्या असते, बरोबर आहे. पूर्ण संख्या इथं आहे, नैसर्गिक संख्या इथं आहे. सर्व नैसर्गिक संख्या ही पूर्ण संख्या असतात, पण पूर्ण संख्या ही कधीच नैसर्गिक संख्या नसतात. का नसतात? कारण नैसर्गिक संख्येची सुरुवात 1 2 3 4 पुढे अनंतापर्यंत चालेल आणि पूर्ण संख्येची सुरुवात आहे 0 1 2 3 4 पुढे अनंतापर्यंत. मग यांच्यामध्ये जर आपण विचार केलं तर यामध्ये सर्व नैसर्गिक संख्या ही पूर्ण संख्येमध्ये दिसतात, पण पूर्ण संख्येमधला 0 हा नैसर्गिक संख्येमध्ये दिसतोय काय? नाही. मग या प्रश्नाचा चूक प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक 3 हे पण त्याचं काय असणार आहे, योग्य उत्तर नसणार. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 4 आपल्याकडे काय दिलेलं आहे, प्रत्येक पूर्णांक संख्या ही नैसर्गिक संख्या असते.
प्रत्येक पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्येमध्ये ऋणसंख्या असतात, शून्य असते आणि धनसंख्या असतात, बरोबर आहे. या तिन्ही संख्या आपल्याला नैसर्गिक संख्येमध्ये आढळतात काय? अजिबात नाही. मग हे पण त्या प्रश्नाचं काय असणार आहे? योग्य पर्याय नसणार आहे. मग त्या प्रश्नाचं म्हणजे खालीलपैकी योग्य पर्याय, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे मग की प्रत्येक पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते. मग प्रश्न क्रमांक 4 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. हे बाकीचे जे उत्तरे पर्याय आपल्याकडे दिलेले आहेत ते जे पर्याय या प्रश्नासाठी योग्य आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेवटचा प्रश्न आपण पाहणार आहोत या व्हिडिओ मधला, पुढीलपैकी कोणत्या संख्येचा गुणाकार व्यस्त सांगता येत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या संख्या व त्या संख्येचा गुणाकार व्यस्त गुणाकार 1 असतो, पण यामध्ये बघितलं तर याचा गुणाकार व्यस्त आपल्याला सांगता येते, याचा पण सांगता येते, याचा पण सांगता येते, पण शून्याचा आपल्याला गुणाकार व्यस्त आपल्याला सांगता येत नाही. का सांगता येत नाही? जर आपण कोणत्याही एखाद्या संख्येने जर आपण शून्याला गुणाकार केलो तर मुळामध्ये उत्तर त्याचं काय येणार आहे? शून्यच येणार आहे. मग त्याचं उत्तर आपल्याला स्पष्टपणे सांगता येते काय? अजिबात सांगता येत नाही. मग प्रश्न क्रमांक 5 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिमेय आणि अपरिमेय संख्या यावरती एक आपण नमुना प्रश्न तुमच्या समोर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सादर केलेला आहे. तर ह्या नमुना प्रश्नाच्या आधारित म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक लेक्चर बघितलेले होते, त्यामध्ये संख्या कुठल्या प्रकारची होते ते सर्व गोष्टी आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढेही नमुना प्रश्न होते त्याच्या आधारित आपण तेवढेही प्रश्न आपण बघण्याचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या आधारित आपल्याला उपप्रश्न आपल्याला सोडवायचे, सरावासाठी जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचे. जर तुम्हाला तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.